आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी. नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात आपला आवडतं चॅनल MaharashtraNewsMarathi. आपण आहोत पसरणीमध्ये आणि आपण पाहू शकतो की मागील 2 दिवसापूर्वी केळघणे पसरणीमधील हे एक कुटुंब आहे आणि या कुटुंबाचं इथं घर होतं आणि हे घर संपूर्णपणे जळालेलं आहे. आज या ठिकाणी वाईमधील पाटील हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर अजय पाटील यांनीही या ठिकाणी भरीव अशी मदत घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या समोर हे संपूर्ण कुटुंब आहे. नेमकी काय परिस्थिती होती, काय सांगाल एकंदर?
सकाळी 6-6:30च्या सुमारास आई चुलीवर कांद्याची चटणी ती भाजत होती.
बर
ते तेल असल्यामुळे तेलामध्ये ते भडका झाल्यामुळं टाकीला हाय लागली, त्याच्यामुळं आग लागली.
चटणीला कांदा चिरला होता आणि कढईत अशी तेल ओतलं होतं आणि ते तेलात कांदा भाजत होते.
बर बर बर
ते मलाच म्हणजे असं कधी शिमगे उडले ते मलाच कळलं नाही. तेलाचा एकदम हे झाला जाळामुळे, चुलीमुळे.
बर. आणि यात संपूर्ण घर जळालं.
हो, ह्यात संपूर्ण घर जळालं.
आपल्याला कळू शकतं की यांचं असणारं संपूर्ण साहित्य या ठिकाणी जळून खाक झालेलं आहे. स्वप्नील भाई यांच्या मदतीने आज डॉक्टर पाटील सर या ठिकाणी आलेले आहेत. सर, आपण जी विनंती केली त्याला विनंतीला मान देऊन आज पाटील सर आलेले आहेत, तर काय सांगाल एकंदर?
तर हा प्रकार अतिशय दुर्दैवी आहे आणि जसं की आज केळघणे कुटुंबियांनी सांगितलं की त्यांचं संपूर्ण घर या ठिकाणी घराची राख रांगोळी झालेली आहे, पण एक दैव बलवत्तर होतं म्हणून या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही, कुणालाही त्याचा त्रास झाला नाही त्या आगीचा.
आम्ही
मात्र यामध्ये त्यांचं संपूर्ण साहित्य सगळे त्याची राख रांगोळी झाली. मग ग्रामस्थ म्हणून आमची पण जबाबदारी आहे की त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. तर गावातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी आपापल्या पद्धतीने या ठिकाणी येऊन या अगोदर मदत केलेली आहे. मग त्यामध्ये शासनाने सुद्धा चांगल्या प्रकारची मदत त्यांना केलेली आहे. आणि पाटील सरांसोबत 2 दिवसापूर्वी जेव्हा माझी चर्चा झाली तेव्हा पाटील सरांनी एकदम सकारात्मक प्रतिसाद देत तातडीनं त्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला. खरं तर मी पसरणी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं खूप खूप आभार मानेन. आणि मागच्या वेळी सुद्धा जेव्हा पसरणीमध्ये वीज पडून शेळ्या मोठ्या प्रमाणात दगावल्या होत्या तेव्हा सुद्धा कोळेकर कुटुंबियांसाठी ते धावून आले होते. तर पाटील सरांसारखी लोक खरं तर समाजामध्ये आज आहेत म्हणून कुठेतरी माणुसकी जिवंत आहे. आणि असे प्रसंग जेव्हा जेव्हा या तालुक्यामध्ये घडतात तेव्हा तेव्हा पाटील सरांसारखी लोक पुढे येतात आणि जनतेला मदत करतात. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि अशी लोक जेवढी समाजामध्ये असतील तेवढे समाजातले प्रश्न सोडवण्यासाठी आम्हा मंडळींना एक खूप मोठं सहकार्य मिळतं. त्याच्यामुळे मी त्यांचं पुन्हा एकदा पसरणी ग्रामस्थांच्या वतीनं, पसरणीतील सर्व वेगवेगळ्या संस्थांच्या वतीनं आभार मानतो आणि इथून पुढच्या काळामध्ये असंच आपलं सहकार्य आमच्या गावाच्या पाठीशी राहावं अशी मी अपेक्षा करतो.
नक्कीच या गावचे उपसरपंच मांगडे साहेब आहेत, तर काय सांगाल एकंदर?
या कुटुंबावर प्रचंड असा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यातून त्यांना व्यवस्थित बाहेर पडतील ही अपेक्षा आहे. असे मदत वेळोवेळी प्रत्येक माणसं करतात आहेत, अजूनही त्यांना मदत व्हावी अशी अपेक्षा आहे.
आपण काय सांगाल?
मदतीचा ओघ, कारण प्रत्येकावर कधी संकट कसं येईल आणि त्यातून कसं बाद पाडलं जाईल एवढ्यासाठीच आपण सर्वांनी अशा व्यक्तींना मदत करता येईल एवढे प्रयत्न केलेच पाहिजे.
नक्कीच मदत केलीच पाहिजे. काही महिन्यापूर्वी ज्यांच्या शेळ्यांवर वीज पडून अनेक शेळ्या बकरी मेली होती त्यांना सुद्धा पाटील सरांनी मदत केली होती. तर काय सांगाल, आपल्याला कशा प्रकारची मदत झाली?
मला मदत अशी झाली पाटील सरांची, भरपूर मदत केली. माझ्या शेळ्या मेंढ्या मेले एका एक विजेनं. पाटील सरांनी मला 51,000ची मदत केली, त्याबद्दल मी पाटील सरांचं खूप खूप आभार मानत आहे.
चिरके सर, आपण काय सांगाल एकंदर?
हा भरपूर विचित्र असा प्रकार घडलेला आहे आणि पाटील सरांसारखी माणसं अजून या दुनियेत आहेत, म्हणजे असं म्हणावं देवदूतासारखी ती उभी राहतात आणि अशी माणसं समाजात असावीत. त्यांनी ह्या लोकांमुळे अजून लोकांना प्रोत्साहन मिळेल आणि या कुटुंबाला होता होईल एवढं अजून मी आव्हान करतो गावातील लोकांना, तालुक्यातील लोकांना, कुणी पर हस्ते परहस्ते मदत करावी आणि यांना त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी मदत करावी.
कुटुंबावर जी परिस्थिती ओढवली त्या दुर्दैवी परिस्थितीमधून सर्व ग्रामस्थांनी, पाटील साहेबांनी सगळ्यांनी मदत केलेली आहे.
Republican Party of India Athawale गटाचे ज्येष्ठ नेते व सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अशोक बापू गायकवाड आपल्या समवेत आहेत. आज बापू पसरणी सारख्या गावामध्ये आपल्या गावामध्ये येऊन खूप मोठी भरीव अशी मदत केली, तर आपण काय सांगाल?
डॉक्टरांचा स्वभाव हा हेल्पिंग नेचर आहे.
बरोबर.
मी आतापर्यंत डॉक्टरांना अनेकदा पाहिलं. आमच्याकडे मध्यंतरीच्या काळामध्ये वीज पडून काही शेळ्या मेल्या धनगरांच्या, त्यावेळेला सुद्धा डॉक्टरांनी पुढं होऊन त्या धनगरांना मदत करण्याचं काम केलं. आज मी आज घरात बसलेलो होतो आणि त्या दरम्यानच्या काळात मी स्पीकरवर आवाज ऐकला की डॉक्टर भैरवाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेले आणि दर्शनाला गेल्यावरती तिथल्या गावकऱ्यांनी मी त्यांच्यासमोर ते चित्र उभं दाखवलं की आमच्या गावच्या नाथसाहेबांच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराबरोबर मंडपाचा कार्यक्रम आहे, तर त्यांनी कुठलाही मागणी न करता निव्वळ नाथसाहेबांच्या चरणी समर्पित व्हायचं आणि आपल्याकडनं काहीतरी सत्कार्य घडावं म्हणून त्यांनी आज ही मदत केलेली आहे. मला वाटतं आता जे ह्यांच्याकडे गेलं दुसऱ्या तिथं काय झालं होतं, केळकरांचे जे केळकर घर झालं, त्या कुटुंबाला मदत करणं, म्हणजे he is the helping nature person. आणि त्यामुळं यांच्या काम करण्याची पद्धत मला आवडलेली आहे. कारण रात्री सुद्धा आम्ही असा सहज गप्पा मारताना विषय काढला की तुमच्यासारखे 10% डॉक्टर या पृथ्वीतलावर आहेत, म्हणजे भारतात आहेत, पृथ्वीतलावर आपण भारतात आहेत. म्हणून डॉक्टर नावाच्या नावाला थोडंसं देवपण आहे.
बरोबर.
पण जर तुमच्यासारखे 10% डॉक्टर थांबले तर देवपण संपेल आणि माणसांचा डॉक्टरला विश्वास उडेल. तुम्ही विश्वास संपादन ठेवताय म्हणून तुमच्या पाठीमागे 10,000 जण उभी राहत आहे आणि 100% डॉक्टरवर विश्वास ठेवण्याची प्रक्रिया तरी किमान सुरू होते. त्यांचं काम सामान्य माणसाला मदत करणं. आप गरजूंना म्हणजे जसं ते शपथ त्यांनी घेतलेली की मी डॉक्टर झाल्यावर काय करेन, त्या शपथीला अनुसरून काम करणारे ह्या डॉक्टर आहेत. आणि जो चांगलं काम करतो, छान काम करतो, असे अनेक डॉक्टर आहेत, माझे बरेच मित्र आहेत की त्यांची संपत्ती कमी आहे पण माणसाचा संच प्रचंड मोठा आहे. आणि हा संच जोपर्यंत उभा राहत नाही तोपर्यंत आपल्या जीवनाला अर्थ राहत नाही. आणि तो अर्थ संपादित करण्याचा, तो अर्थ परिपूर्ण करण्याचं काम खरं तर पाटील डॉक्टरांनी केलेलं आहे. पाटील डॉक्टरांच्या कामाला आमच्याकडनं शुभेच्छाच आहे आणि डॉक्टरांच्या अडीअडचणीला उभं राहण्याचा मी विश्वास देतो आणि अशा डॉक्टरांच्या देशाला गरज आहे.
ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज मदत होते, जोर सारखा अतिदुर्गम गाव असेल तिथं जवळपास 100 लोकांसाठी वैद्यकीय मोफत कॅम्प ज्यांनी घेतला, या वर्षी 2 महिन्यापूर्वी केंजळ येथे वैद्यकीय मोफत कॅम्प घेतला, रुग्णांनी याचा फायदा घेतला. त्याच पद्धतीने अनेक ठिकाणी जे नेहमी सतत प्रयत्नशील असतात की समाजातील जो वंचित घटक आहे त्या वंचित घटकापर्यंत मी पोहोचलं पाहिजे, असे डॉक्टर अजय पाटील आपणा समवेत आहेत. सर, आज आपण मदत केली, कसं वाटतंय?
2 दिवसापूर्वी सन्माननीय नेते अशोक बापू गायकवाड साहेब आणि स्वप्नीलभाई सेठ या दोघांनीही मला या गोष्टीची कल्पना दिली आणि असा एक प्रसंग आपल्या पसरणे गावामध्ये उद्भवलेला आहे, तर त्यामध्ये आपण एक काही पूर्ण फुलाची पाकळी म्हणून मदत करू शकत असाल किंवा त्या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांच्या पाठीशी उभं राहणं आपल्याला गरजेचं आहे, तर आपण तिथे एकदा परिस्थितीचा आढावा घ्या आणि काय आपल्या सोयीच्छेनं जे काही करू शकत असाल ते करा, असं त्यांनी सुचविलं. त्यांच्या शब्दांना मान देऊन आणि एक सामाजिक भान जपून आज मी या पसरणे गावात आलेलो आहे. परिस्थिती पाहता खूप गंभीर दिसते. ज्या वेळेला आपणाला जीवन जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टीची गरज असते, तर तेच ज्या वेळेला हरवलं जातं त्यावेळेला माणूस रस्त्यावर येतो आणि त्यामुळं आपण आपल्या सामाजिक घटक आहेत जे सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येकाने अशा वेळेला बिकट संकटामध्ये पाठीशी उभा राहणं गरजेचं असतं.
पुन्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तालुक्यातील, जिल्ह्यातील लोकांना आवाहन करतो की आपण स्वतः या, आपण ह्या कुटुंबियांची संपर्क साधा, आमच्या माध्यमातून साधला किंवा स्वतः येऊन साधला तरी चालेल आणि ही परिस्थिती बघून मदत करा, एवढंच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
समाज भान जपणारे डॉक्टर अजय पाटील आणि त्यांच्याबरोबर आलेली ही संपूर्ण त्यांची वैद्यकीय क्षेत्रातील टीम असेल, त्याच पद्धतीने स्वप्नील भाई सारखे त्यांना लाभलेले मित्र यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आज या कुटुंबाला भरीव अशी मदत मिळत आहे. या पुढीलही काळामध्ये या कुटुंबाला पुढे आणण्यासाठी, त्यांचा आर्थिक स्थिती उंचवण्यासाठी आपण सर्वांनी सर्वतोपरी मदत करणं गरजेचं आहे. प्रशांत थोरवे, MaharashtraNewsMarathi, वाई, पसरणी.